और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
आगामी कल्याण डोंबिवली महानगरपालिका निवडणुकीसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा जागा वाटपाचा तिढा सुटला असून दोन्ही पक्षांना सन्मानपूर्वक जागा मिळाल्या असल्याची माहिती शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कल्याण पश्चिम आणि मुरबाड विधानसभा जिल्हाप्रमुख अल्पेश भोईर यांनी दिली आहे. तर ठाकरे बंधूंची झालेली युती पाहुणे भाजपा आणि शिंदे गटाने देखील युती केली असून नगराध्यक्ष निवडणुकीत एकमेकांचे फाडलेले कपडे महापालिका निवडणुकीत पुन्हा एकमेकांना घालण्याचं काम करत असल्याची टीका देखील अल्पेश भोईर यांनी केली आहे. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी युतीची घोषणा केल्यानंतर कल्याण डोंबिवलीत देखील शिवसैनिक आणि मनसैनिक युती करण्याच्या दृष्टीने कामाला लागलो आहोत. केडीएमसीच्या दो एकशे बावीस जागांपैकी सन्मानपूर्वक जागा मनसेला देण्यात आल्या आहेत. येत्या एक ते दोन दिवसात दोन्ही पक्षांचे नेते पत्रकार परिषद घेऊन याबाबत घोषणा करणार असून या जागा वाटपाचा तिढा सुटला असल्याचं अल्पेश भोईर यांनी सांगितलंय. तर याआधी झालेली नगराध्यक्ष पदाची निवडणूक संपूर्ण महाराष्ट्राने बघितली असून सत्तेत असलेल्या भाजपा आणि शिंदे गटाने एकमेकांचे कपडे फाडण्याचं काम केलं. मात्र आता महापालिका निवडणुकीत दोघंही एकमेकांचे कपडे घालण्याचे काम करतायत. हा प्रकार जनता बघत आहे. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीत महापालिकेवर सेना मनसेचा झेंडा फडकवल्याशिवाय राहणार नाही असं अल्पेश भोईर यांनी सांगितलंय.
जय महाराष्ट्र. ज्या दिवशी पक्षप्रमुख उद्धव साहेब ठाकरे आणि राजसाहेबांनी युतीची घोषणा केली त्याच दिवसापासून आम्ही सर्व शिवसैनिक मनसैनिक युती करण्याच्या अनुषंगाने कामाला लागलेलो आहोत. या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या एकशे बावीस संपूर्ण जागांपैकी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला सन्मानपूर्वक जागा या देण्यात आलेल्या आहेत आणि मला असं वाटतं येत्या एक दोन दिवसामध्ये मनसेचे नेते राजू पाटील साहेब किंवा आमच्याकडून वरुण साहेब किंवा विनायक राऊत साहेब एक जॉईंट प्रेस घेऊन किती जागांचं वाटप झालेलं आहे हे आपल्याला सांगण्यात येईल. पण समाधानपूर्वक जागा या महाराष्ट्र निर्माण सेनेला दिलेल्या आहेत आणि आमची युती शंभर टक्के झालेली आहे. जवळपास सर्व जागांचा तिढा देखील सुटलेला आहे. मी याच्या आधीच्या पण पत्रकार बांधवांना म्हणालो की याच्या आधी जी स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये संपूर्ण महाराष्ट्राने बघितलं का जे सत्तेमध्ये आहेत शिंदे गट आणि बीजेपी या लोकांनी त्या निवडणुकीमध्ये एकामेकाचे कपडे चक्क फाडण्याचं काम केलं आणि आता ह्या महानगरपालिकेमध्ये हेच कपडे परत एकामेकाला चढवण्याचं काम कर करत आहे. आणि हा हे जे सगळा हा यांचा जो प्रकार आहे हा प्रकार संपूर्ण कार्यकर्ते आणि सुज्ञ जनता आणि मतदार बघण्याचं काम करतो. त्यांना कळले, मतदारांना देखील कळलेलं आहे की कशा पद्धतीने हे महाराष्ट्राचा आणि या महाराष्ट्राच्या अस्मितेचा खेळ करत आहेत. मला वाटतं येणाऱ्या निवडणुकीमध्ये शिवसेना आणि मनसेचा झेंडा या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेवरती फडकल्याशिवाय राहणार.
कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.